काय आहे, दरवर्षी devendra fadnavis मटका खेळण्यासाठी दावोसला जातात. यावेळेस त्यांचा असणारा मटका तीस लाख कोटीचा झाला म्हणून असं सांगण्यात आलेलं आहे. आम्ही असणारं devendra fadnavisना विचारतो की तुम्ही दर वेळेस दावोसला मटका खेळायला जाता, त्या हिशेबाप्रमाणे आत्ता असताना बघितलं तर एक लाख कोटीच्या वरती असणारी इन्व्हेस्टमेंट तुम्ही आणलेली आहे. त्या मटक्याचा आकडा निघाला, बरोबर आहे, तुम्ही आम्हाला सांगितला, परंतु तो जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फॅक्टरीच्या रूपाने, डेव्हलपमेंटच्या रूपाने, अमुक ह्याच्या रूपाने किती किती आला आणि कसा कसा डिस्ट्रीब्यूट झाला त्याचं जरा विवरण दिलं तर अधिक चांगलं होईल. म्हणजे तो मटका खेळणं उपयोगात आहे की दुरुपयोगात आहे याला लोकांना निकाल लावता येईल.
मटका हारले की जिंकले?
डेव्हलपमेंट झाली तर जिंकले, डेव्हलपमेंट झाली नाही तर हारले.